चला घ्या स्टार्ट.
बाबाशी सांगते रातची भेटत.
बघा, भरत सेठ यांचा गणपती बघा एकदम. ए रे इकडं दोघं एकदम मॅचिंग केले, मॅचिंग सेंटर करा क किशन कोचकते चॉकलेट. चला आता आरतीचा झाली का? आरती झाली का? दुपारची आरती करता का नाही? गणपती बाप्पा मोरया.
काय?
हा का रे कालू बालू मॅचिंग सेटर एकदम करा. अय ना एकदम रफ राईट मध्ये आहे. बघ भेंडी, ही भेंडी आहे, भेंडी आता ज्याला का संध्याकाळला ही कवा शिजाजा? हा या कवा शिजाजा? हा अरे वा, ही कवा आले? हा ते बघू पनीर चिल्ली का? बघा आमचे स्पेशल पनीर चिल्ली चालू आहे वैष्णवीची. बाबा खास कसे?
मस्त.
एकदम भारी ना? नाचाचा टकले तुमचा. अरे या आता करता वाजलं कवर
मग चालू आहे ना आता.
चालू.
मग वैष्णवी, कशी आहे तू? आम्हाला काही मच्छी बिच्छी खावायला बोलवते का नाही? हा हा, कवा येऊ?
या तुम्ही.
चला, आता मी रजा घेतो. घ्या अशा रा नजीक राहा. थांबा एक, थांब रे. आता आम्ही आमच्या घरी चाललेलो आहो. आपला घर आहे. कुत्रा बघ, डॉग देतो.
चला त्याला.
बा डॉग. रमेश पाटीलचं घर आहे. जरा वाऱ्याची शूटिंग घेऊन दे. आंबे आल्यात का?
हो, आंबे आले ना.
चल चल पटापट. बघा कसा जंगल वले मस्त पैकी सुंदर असा. हे हे चाल, चप्पल का.
पकड पकड याला पकड.
हा, चल बाजूला.
घरी कोण नाही, फिरायला गेले ती सगळी.
चप्पल काढ.
लाईट लावली नाही दिसते.
पार टिकाव घरा घरान.
नाही, आता का ठेवते पण.
नाही मग भिजा का. ए, त्या नाही पी मी नको, त्याला देत, बाबूला देत. नाही, ती वर ते टेरेस झारा ना आंब्याची अशी, तर ती त्या अंगाला लावतात त्यांचे लावून देतात त्या.
टिकाऊ आता.
पार पण नाही.
पार पण नाही तर.
मग लवते का ना?
काहीच
नाही म्हणजे लावा.
अरे दोन पिऊन दे ना. दिवस होतं तर.
काय होत?
तरी 6 दिवस लावलं त्यांनी.
मोठा काम आहे ना.
अरे सगळं फिलिंग पाडली ती ना सगळी पाण्याची.
ही ना.
मग त्या जागेत ठेवले, पैसे नाही तर.
काय?
पैसे नाही तर खर्च तसाच ठेवले जागेत.
हे वर्ष
हा.
यो.
पाया पडे ना. थांब ना. पर पाया. हा पर. करतो रे एअरपटपणा.
हॅलो गाईस, कसं?
हॅलो गाईड, तू कर ना सरप्राईज गाईड.
हॅलो गाईज, आता आम्ही कुठे चाललोय सांग.
बोल.
हॅलो गाईस, आता आमची उमीला मला सोडून चालले.
आता आम्ही आता करत
आत्याकडे आप्पा करायला चाललोय.
कुठले?
खार्डीला सांग.
खाडीला नाही.
आता सगळी खाडीचा. तुला बरीच पाहुणे आल्या. हा, मग कशी आहे? अगं हे डोलं साप फुटतील ना. हा, इकडं तर बघा. हा?
फोटो करतो समध्यांचा.
खाते बघता पहिला तुला आज.
बाबूला आणले का?
नाही, बाबूला ठेवून आल्या. मग तू कशी? एकदम.
मा बरं ना.
हे नाही, गाववालीन काहीच फायदा नाही हिचा. हा.
गाववाली हाय. नको बज्जे.
बघता मग.
माहित ना तुम्हाला?
हा.
दिला. हे घ्या, तुम्हाला पाणी घ्या मामा.
केव्हा आले हो?
काल.
पतंजलि न्यूट्रिला विमेन सुपरफूड, जो सिर्फ स्ट्रॉन्ग नहीं, सुपर स्ट्रॉन्ग बनाता है. पतंजलि न्यूट्रिला women Superfood.
Babu.
Magic Pin presents free delivery Sundays.
A Babu.
Download Magic Pin और बर्गर किंग से क्रिस्पी वेज बर्गर सिर्फ 29 रुपीज में ऑनलाइन ऑर्डर कर लो.
आता आम्ही चाललोय गणपती दर्शनाला शहापूरला. 10 दिवसाचा गणपती ना हो? किती दिवसाचा
दिल में बेचैनी तो होगी ही, क्योंकि मुक्ता आज
बाबू?
होय, बाप्पा बघा सांगतात.
म्यूजिक और रेडियो नशा सेलिब्रेट कर रहे हैं साल के
त्याच्यावरती
बघा समोर आता.
25 साल.
Toyo presents Nasha Premier Nights 21 सितंबर को आकर ताल से ताल मिलाइए एंड गोल्डन पासेस जीतने के लिए सुनते रहिए 91.9 FM radio नशा. फिर वही.
तो सावकाश. चिकन. चिकन. कुठं दिली पप्पांनी?
इकडे बघ.
ए, कशाला काढली आई सूर्यान घाल रे.
पप्पा बी राहताय. मामाचे कपडे होईल का? पप्पा. हे सीताफळ. चालतंय वाटतं.
आता.
कंपनीचा फोन आलता. कंपनीचा. टेबल टेबल तिथे ठेव.
राहू दे, घे तू कर. बस.
हे मखारी बसलाय विश्वाचा राजा, शोभून दिसतय गणपती माझा.
मखारी बसलाय विश्वाचा राजा, शोभून दिसतय गणपती माझा, गाली हसतो बाळ गौरीचा.